आषाढी एकादशीनिमित्त उपवासाची sabudana kheer बनवून इथं तयार आहेत. बघू शकतात किती छान असा दाटसरपणा आलाय, टेक्स्चर पण किती छान आलंय खीरीला. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? Archu's Home and किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर आज उपवासाची sabudana kheer कशी बनवायची ते बघूयात. इथं 1 वाटी साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून ठेवला होता. बघू शकतात किती छान असा भिजलाय, इझिली हाताने मॅश होतोय. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलंय. तूप चांगलं मेल्ट झालं की त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून ते परतून घेऊया. हे बघा, इथं मी आता ड्रायफ्रूट्स घालून परतून घेतेय. ड्रायफ्रूट्स अगदी 5-10 सेकंदच परतून घ्यायचं, जास्त नका परतू, नाहीतर ते चवीला कळवट लागतात आणि त्याचा कलर पण खूप चेंज होतो. म्हणून हे बघा, इथं मी 5-10 सेकंदच परतलेत. आता काढून घेऊयात. आता इथं मी ड्रायफ्रूट्स काढून घेतेय आणि ह्याच तुपामध्ये आपण आपला साबुदाणा घालणार आहोत. ही प्रोसेस आधी करा, ड्रायफ्रूट्स परतून घ्या तुपामध्ये. नंतर आता इथं साबुदाणा घालतेय. साबुदाणा तुपात छान असा परतून घ्यायचा, जेणेकरून तुपाचा जो स्वाद आहे तो त्या साबुदाण्यामध्ये उतरला पाहिजे. छान अशी साबुदाणा हा तुपामध्ये परतला की खीरला छान अशी चव येते, म्हणून साबुदाणा हा तुपामध्ये परतून घ्या 1-2 मिनिटासाठी. सारखं ते हलवून घ्या त्याला, कढई नाही तर कढईला चिकटतो. हे बघा, कलर पण चेंज होतोय बघा साबुदाण्याचा. आणि मी इथं एका साईडला गॅसवर मी दूध गरम करून घेतलंय. दूध हे गरमच घाला खिरीमध्ये ना, म्हणजे काय होईल ना, खीर आपली फाटणार नाही. थंड दूध घातल्याने खीर फाटण्याची शक्यता असते, म्हणून दूध गरम करूनच घाला. बघा इथं साबुदाणा छान असा परतून झालाय. आता यामध्ये दूध घालते गरम करून घेतलेलं. आता दुधामध्ये साबुदाणा हा अगदी 2-3 मिनटं चांगला शिजू द्यायचा. अगदी झटपट 5-10 मिनिटांमध्येच ही खीर बनवून तयार होते. ज्यांना गोड खायला आवडतं त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे.
हे बघा, सारखं परतत राहायचं, नाहीतर ते चिकटतं कढईला साबुदाणा. आता इथं साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण चांगलं शिजवून घेऊ. बघू शकता तुम्ही, साबुदाण्याचा इथं कलर चेंज होतोय, ट्रान्सपरंट होतोय साबुदाणा. कडेने चांगलं परतून घ्यायचं. थोडा दाटसर झाला की नंतर आपण त्यात थोडं दूध आटलं की मगच साखर घालायची. 1-2 उकळी काढून घ्यायची. बघा साबुदाणा चांगला परतला आहे, ट्रान्सपरंट झाला आहे आता. हे बघा, आता यात मी अर्धी वाटी साखर घातली आहे. साखर घातल्याने काय होतं, खिरीला पाणी सुटतं. हे बघा, खिरीला किती पाणी सुटलं तुम्ही बघू शकता. आता परत अजून 1-2 मिनटं आपण ही साखर विरघळेपर्यंत परतून घेऊया. आणि यामध्येच मी आता आपण जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहे ते घालते आहे. ड्रायफ्रूट्स पण चांगले शिजले जातील खिरीमध्ये. आणि अगदी 1-2 मिनटंच आपण हे परतून घेऊ, नाहीतर खीर थंड झाल्यावर खूप घट्ट होते, म्हणून 1-2 मिनटंच परतून घ्या. किती छान असा कलर आला आहे तुम्ही बघू शकता. दूध पण किती आटलं आहे आणि किती छान अशी दाटसर अशी आपली खीर बनवून तयार आहे. किती ट्रान्सपरंट झाला आहे साबुदाणा बघू शकतात. अगदी झटपट 5 मिनिटांमध्येच खीर बनवून तयार होते. बघू शकता किती छान, बघूनच तोंडाला पाणी येते. इथं आपली ही खीर बनवून तयार आहे. चला आता सर्व करूया. गार्निश करण्यासाठी मी इथं घालते ड्रायफ्रूट्स. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Archu's Home and Kitchenला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इथं आपली उपवासाची sabudana kheer बनवून तयार आहे. बघू शकतात किती छान दाटसर दाटसर अशी ही उपवासाची sabudana kheer तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.